S N J Gurugyan comedy video. जे आम्ही video करतो, कुणाचं मन दुखेल, कुणाचं मनाला वाईट वाटेल असा उद्देश आमचा नाही आहे. video काही काल्पनिक असतात. हे comedy शो म्हणून आम्ही तुमच्यासमोर सादर करत आहोत. आणि video आवडला तर लाईक आणि कमेंट करा, शेअर करा आणि हां, बेल आयकॉनवर क्लिक करा. प्रथम video आपल्या मोबाईलवर मिळेल.
जिन्नापा महाराज की जय. दुनिया झुकती है, झुकाने वाला चाहिए. पैसा मिलता है, मिलाने वाला चाहिए. हे नट्या सगळं उड्यावरच. शिल्पा शेट्टी, तुझी माझी जमेल गट्टी, तर बायकोला देतो सोड चिट्टी. हा, कैटरीना कैफ, कधी होशील तू माझी वाईफ, बदलून टाकतो तुझी लाईफ. ही कोण? विद्या बालन. तुझं नाही चांगलं चलन आणि अंगात घालतेस उलन, कधी होणार तुझं माझं मिलन? उलाला.
जयनाथ महाराज की जय.
की जय.
महाराज महाराज सीन चेंज, भक्त लोक येत आहेत.
महाराज महाराज, सीन चेंज, भक्त लोक येत आहेत.
मनी नाही भाव देवा मला पाव, देवा आशान नाही रे पावायचा, देव बाजारातला भाजीपाला नाही रे.
महाराज, भक्त लोक दर्शनाला येत आहेत, पाठवू का?
पाठवा पाठवा.
महाराजांची ध्यान साधना संपलेली आहे आणि भक्त लोकांनी दर्शनाला यावे.
महाराज महाराज, मी लुटलो, मी बर्बाद झालो. मला वाचवा महाराज, मला वाचवा, वाचवा, वाचवा ओ महाराज, मला वाचवा.
शांती शांती शांती.
महाराज, शांती अजून आली नाही, बोलून आणू काय तिला?
चुप! भंगी नको, बुकी नको, तुडू नको.
आकू काकू चाकू काकू.
बोल बालका, काय तुझी समस्या आहे?
महाराज, तुम्ही सांगितलेल्या दिशेनं मी गेलो, तिथं पोरगी पण मिळाली हो, आणि पोरग्याचं लग्न पण झालं माझ्या. आणि हळद वाळाच्या अगोदर सोनं, पैसा, अडका सगळं घेऊन पोरगी पळून गेले हो.
पापम पुण्यम सुंदरम शिवम, अरे घोर अन्याय आहे. देवा, ह्या काय चाललंय तुझ्या जगात? हा घोर अन्याय आहे.
महाराज, ते पळून गेलेली पोरगी कुठे भेटते का सांगा हो मला.
मुलगी उत्तर दिशेला गेलेली आहे, त्याच खेडेगावात स्टँडवर आहे आणि लगेच गेलास तर सापडेल तुला ती.
आत्ता जातो.
अरे दक्षिणा ठेवती, दक्षिणा.
अरे दक्षिणा.
<laughs> No, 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 no.
तथास्तुम तथास्तुम.
जा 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 जा. काढ काय
अरे अरे अरे, थांबा थांबा, जरा मागे पुढे पहा.
असं होय.
असं वय.
अरे वत्सानू, हे काय केला?
तुम्ही सांगितल्याप्रमाणे पुढं काय आहे आणि माग काय आहे ते बघून आलो.
सांगितल्याप्रमाणे माग
हम्म, पुढे काय पाहिला
पुढे माणसं बघून आलो किती ते.
आणि मागे काय पाहिला?
माग माग चहा आलाय का नाही ते बघून आलो.
चुप वत्सानू, आणखीन कोण बघतायत का बघा आणि पाठवा जरा.
संडास महाराज की जय हो, संडास महाराज की जय हो.
अंदाज महाराज नव, सैराट महाराज सैराट.
सैराट महाराज सैराट.
मला कुठे काय माहिती आहे
या दर्शन.
वत्सा, घरात सर्व काही सुख शांती आहे ना?
महाराज? शांती आहे खरं व्यवस्थित नांदना.
जाणतो आहे आम्ही, त्या स्त्रीला वशीकरण करून जाळ्यात कैद करून ठेवलेलं आहे.
महाराज, त्याच्यावर काय उपाय आहे?
उपाय उपाय आहे वत्सा, वशीकरण पलटी मारावं लागणार आणि त्याला भरपूर खर्च आहे वत्सा.
महाराज, माझ्या पोराबाळासाठी मी काही करू शकतो.
हा अंगारा घे आणि हा अंगारा देवाराजवळ ठेव
हां हां ठीक आहे महाराज.
आणि बाहेर आमचे वत्स आहेत त्यांच्याकडे दहा हजार रुपये देऊन जा.
बरं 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 ठीक आहे महाराज.
आणखीन तू मुलाला तुझ्या मुलगी बघत होतास ना?
पोरगी पोरगी बघत होतो हो पोरग्याला, खरं ती पोरगीच मिळेना महाराज, काय करायचं?
घाबरू नकोस वत्सा, तुझ्या मुलाचा लग्नाचा योग जुळून आलेला आहे. मुलगी तुझ्या मुलाला लवकरच मिळणार आहे.
महाराज कुठं मिळेल हो महाराज, मुलगी कुठं मिळेल?
वत्सा, पूर्व दिशेला पंचवीस पंचवीस तीस किलोमीटरवर मला मुलगी दिसत आहे आणि ती मुलगी तुझ्या मुलाला मिळणार असा योग मला दिसत आहे वत्सा.
महाराज लय झालं, लय चांगलं झालं. संडास महाराज की जय, संडास महाराज की जय.
अरे रे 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 रे, संडास महाराज नाही रे बाबा, सैराट महाराज.
संडास महाराज रे, सैराना महाराज.
अहो मला काय माहित नाही हो.
दर्शन झालं?
झालं.
ना
दक्षिणा आहे, दक्षिणा पाहिजे.
झिंगान पोरीन पिंगान पिंगा. वत्सानू, आणखीन कोण भक्त आहेत काय बघून या.
धक्का पाक्का चिक्का पिक्का पुक्का
झिंगान पोरीन पिंगान पोरी.
कोण नाही आता.
अरे वत्सानू, आपली शिष्य मंदा अजून आलेल नाही.
मंदा आल्या पण तिला आत झाकून ठेवले. ती सोनं नाणं पैसा अडका सगळं घेऊन आल्या.
झिंगान पोरी पिंगान पोरी झिंगान पोरी झिंगा, झिंगान पोरी पिंगान पोरी झिंगा, झिंगाट पोरी पिंगान पोरी झिंगा.
सैराट महाराज जय. झालं झिंग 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 झिंगा.
अरे वत्सानू, आणखीन भक्त कोण आलेत काय पहा.
महाराज भई आल्या भई.
बाई, अरे तिला पाठवा लवकर. बाई मला लई झाल्या घाई, पाठवा लवकर.
सैराट महाराज की जय.
आलीस बालिके, ये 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 इथं बस.
महाराज.
हम्म. अरे जाणता हो आम्ही वत्सानो, जाणता हो. बोल बालिके, काय तुझी समस्या आहे?
महाराज, माझं पोरग पोलीस भरती होईल का हे विचारायला आली आहे बघा. होईल ना व?
अगं कशाला करतेस पोलीस भरती? घरात राहणार नाही सुख शांती, लाच खाऊन करेल दारूची भरती आणि लखवा मारून पडेल हातुरणावरती.
मग नको बाई तसली नोकरी, मग डॉक्टर तरी करू का?
नको करू डॉक्टर, प्रत्येक पेशंटला दाखवलं ऑपरेशन थिएटर, मोठ्या बिलांचं देईल लेटर आणि पैशाचं वाढेल मीटर, त्यापेक्षा पाठव गावची काढाला गटर.
अहो पोरग माझं लई शिकणार आहे आणि तसली कामं करेल वय.
बालिके, कोणतंही काम हलकं समजू नकोस.
नाही नाही महाराज, पोरग लई शिकणार आहे, मग करू का वकील?
ग गाव सगळं तुझ्यावर थुकील.
लोकांत भांडणांचं लावील खीळ, तुझ्याच घरात तुला आकरून घर करील सील. आता त्याला दाव कापडाचं मेल, चार पैक तरी येतील.
महाराज, अहो पोरग्याची इच्छा काय हाय ते तरी बघा की. अहो पोरग लई शिकणार आहे बघा.
बाई, मुलाला सोबत आणलाय का तुम्ही?
आणलंय की.
बोलवा की, कुठं आहे मग त्यो?
अहो आत्ताच कसं बोलू, येईल की तो आपोआप.
मी बघू का या बाईचं मूल कुठं आहे ते?
या बया, तुम्ही कसं बघणार?
का, कुठं आहे मुलगा?
हे काय माझ्या पोटात हाय.
काय
पोटात? बाई, तुमचं
हा?
बाई कुठे कुठे?
पाय कुठं आहे?
पाय का वर करू काय पाय?
हा, नको नको नको.
नको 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 नको.
नको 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 नको, बालिकेला पाठवा लवकर.
तीन नंबर खोलीत पाठवू.
चुप वत्सा.
महाराज, मूळ पदावर या, मूळ पदावर या.
हो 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 बालिकेला तिच्या घरी पाठवा.
घरी पाठवू मला वाटलं.
चुप बालिके, येतो आता.
या बया, आता लगेच येऊ, पण ही दोघ
चिन्नाप्पा महाराज. अग ये म्हणजे जा म्हणलो मी बालिके.
जा म्हणताय वय, जाते मी.
दक्षिणा.
दक्षिणा.
काय दक्षिणा, महाराजांचं आणि माझं कणी सेटलमेंट हाय.
आईला बाई चालू दिसते.
खैराट महाराज की जय, खैराट महाराज की जय.
सैराट महाराज की नव, सैराट महाराज, सैराट महाराज.
अरे खैराट नाही, सैराट महाराज.
सैराट, हा सैराट महाराज की जय.
अरे पण तू दंगा करू नकोस, तुला काय करायचं आहे?
आता महाराजांचं दर्शन घ्यायचं आहे.
शांत हो वत्सा.
महाराज, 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 माझं लगीन केव्हा होतं तेवढं सांगावं.
अरे एवढं वय झालंय अजून तू बिन लग्नाचा आहेस?
महाराज, पहिली केली, दुसरी मेली, तिसरी पळून गेली.
अरे निम्मी लाकडं नदीवर गेले तरी तुला काकणाचा आणि घुंगराचा आवाज कानामध्ये घुमतोय होय.
होय हो महाराज.
अरे याला सन्मानपूर्वक बाहेर पाठवा रे. तोंडात नाही दात, पेपर आणल हा राव आणि वाचल सगळा गाव. घेऊन जावा याला.
चल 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 चल.
सैराट महाराज की जय, सम्राट महाराज की जय,
चला चला चला.
हा.
सम्राट महाराज की जय.
महाराज महाराज की जय.
ए गप.
महाराज.
बाई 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 बाई, बास झालं आता. हा, बास झालं.
तोंड उड नकोस, तोंड उड नकोस. पुढे मागे कोण आहे बघा वत्सानो. अग कष्ट करून लय पाहिलं, पण दोन वेळचं पोट भरायचं लय मुश्किल झालं. दुनिया झुकती है, झुकाने वाला चाहिए. पैसा मिलता है, मिलाने वाला चाहिए.
अहो बास करा म्हणते मी आता. किती जणांना लुबाडाल? हा? एक दिवस ना पोलिसात जावं लागेल तुम्हाला.
अगं खुळे आहेस तू. जे पण पोराबाळांचा लग्नांचा विषय आहे तो आपला धंदा चालू राहणारच.
अहो पण मी किती जणांच्या बरोबर लग्न करून अ, किती जणांचे पैसे अडका दाग दागिने लुबाडून आणायचे.
तुम्ही नुसता हेच बघा, अरे धंदा किती झालाय आपला हे बघा पहिला. कोण रंजना तू?
खबरदार, जास्त कोणीच हाणायचं नाही.
अरे रंजना नव्हा, सीआयडी इन्स्पेक्टर आहेत त्या वैदा मुजावर.
हा?
सगळं काय पैसा कमवलाय तुम्ही?
लई यांची लग्न लावलीत ना तुम्ही, त्यांना सगळ्यांची ना वरात काढायची आहे वरात. कळलं? तुम्ही सगळ्यांनी लई जणांची खोटी लग्न लावून खूप पैसा घेतले. आणि वरती ढोंगी.
चालतंय.
चला तुमचा खेळ हल्ला.
पण आमची रंजना कुठं आहे?
आमची रंजना कुठे आहे?
रंजना.
तिला आम्ही पहिलाच डांबून ठेवलेला आहे. आता तुमची वरात काढायची आहे. नशिबानो उचला चालू वधू आणि ढोंगी साधूला.
हा मॅडम. मॅडम, महाराजांचा आणखी एक गुण दाखवू काय?
हम्म.
बघा मॅडम, बघा पुढे देवाचे फुले आहेत ना, आता माग बघा. अरे सगळी पोलीस लाच खाणारे नसतात, या मॅडम सारखी इमानदारी पण असतात, लक्षात ठेव. हा काय लावलायस रे तू? चल चला. या मॅडम होत्या म्हणून तुमचा खेळ संपला. आम्ही पोलीस आहे म्हणून हे गाव सुरक्षित आहे. चला.
पुढे काय बघितला?
लिंक किती जणांनी केल्यात ते बघितलो महाराज.
मागे किती जणांनी बघितला? <laughs> नाही नाही, मागे काय बघितला? चला मागे काय बघितला?